नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तिळाचे काही उपाय करायचे आहेत, तर ते उपाय कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि तो 14 जानेवारीला यावर्षी आहे. बघा, सूर्य हा प्रत्येक महिन्याला आपली रास बदलत असतो, प्रत्येक राशीमध्ये तो प्रवेश करत असतो, तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. आणि जेव्हा तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. सगळ्या संक्रांतीमध्ये मकर संक्रांत ही सगळ्यात जास्त महत्त्वाची मानली जाते. आणि या मकर संक्रांती दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा आपल्याला करायची असतात. हा सण आपला सुवासिनींचा असतो आणि या दिवशी आपल्याला काही गोष्टी आहेत, काही नियम आहेत जे आपल्याला पाळायचे असतात. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं की या वर्षीची संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा असतो. ही माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिली आहेच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय बघणार आहोत जे आपल्याला या दिवशी करायचे आहेत. काही तिळाचे खास असे उपाय आहेत आणि साधे सोपे असे उपाय आहेत, त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना खूप त्रास चालू आहे, ज्यांना असं वाटतं की मला साडेसाती सुरू आहे, तर त्यांनी तर आवर्जून हे उपाय करा, जेणेकरून त्यांना याचा भरपूर प्रमाणात लाभ मिळणार आहे. तर बघा, उपाय कोणते आहेत. बघा, मकर संक्रांतीला तीर्थस्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. बघा, आता आपण बरेच जण तीर्थस्नानाला जाऊ शकत नाही, कोणत्याही तीर्थक्षेत्रात जाऊन आपण स्नान करू शकत नाही. मग अशा वेळेस आपण आपल्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल टाकून आंघोळ जर केली तर आपल्याला तीर्थस्नानाचं पुण्य मिळत असतं. तर तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे, अगदी 2-3 थेंब. त्यानंतर बघा, तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक आपल्या घरातल्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहे. त्या तिळाच्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. हा जो काही उपाय आहे तो तुम्हाला भोगी ही 13 तारखेला आदल्या दिवशी आहे, त्या दिवशी पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहे, चिमूटभर गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि मकर संक्रांतीला पण तुम्हाला सेम तसंच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून गंगाजल टाकून घरातल्या प्रत्येक व्यक्तीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर बघा, सुचिरभूत झाल्यावर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. बघा, सूर्य आणि शनी हे शत्रुग्रह मानले जातात, पण या दिवशी असं म्हणतात की सूर्यपुत्र हे शनिदेव आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. तर सूर्य आपल्या पुत्राला म्हणजे शनिदेवाला या दिवशी भेटायला जात असतात. त्यामुळे जर तुम्ही या दिवशी काही तिळाचे उपाय केले जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर अर्थात तुमच्या कुंडलिकेतले सूर्य आणि शनी ग्रह हा मजबूत होत असतो आणि तुम्हाला त्याचा चांगला परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतो. जे काय तुमच्या आयुष्यावर येणारे इडापिडा आहेत, संकटे आहेत, ते सगळं काही दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नक्कीच येते. बघा, फक्त उपाय करताना आपल्याला मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हे उपाय करायचे असतात, तेव्हाच ते आपल्याला 100% चांगलं फळ देऊन जात असतात. म्हणून कुठलीही उपाय आणि कुठलीही सेवा आपल्याला मनापासून पूर्ण श्रद्धेने, अगदी विश्वास आपला दृढ असला पाहिजे की नाही, मी हा उपाय केल्यावर किंवा मी ही सेवा केल्यावर माझं काम होणार आहे, माझ्या आयुष्यातले जे काही इडापिडा आहेत, दुःख आहे, अडचणी आहेत त्या दूर होऊन नक्कीच माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येणार आहे. बघा, म्हणजे अशापर्यंत तुम्ही जेवढा विश्वास तुमचा दृढ असेल तेवढा तुम्हाला चांगला परिणाम मिळतो तुम्ही केलेल्या कुठल्याही उपायाचा. तर बघा, आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि या दिवशी सगळ्यांनी न चुकता सूर्यदेवाला अर्घ्य आपल्याला द्यायचं असतं, लक्षात घ्या. या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पण उपासना करायची असते. हा पौष महिना आहे, या महिन्यामध्ये सूर्यदेवाची आपल्याला जास्तीत जास्त उपासना करायची असते. आणि उपासना म्हणजे काय की त्यांना आपल्याला रोज अर्घ्य द्यायचं असतं. आणि मकर संक्रांती दिवशी तर सगळ्यांनी आवर्जून सूर्यदेवाला अर्घ्य अवश्य द्या. सूर्यदेवाला अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर थोडेसे तुम्हाला तीळ टाकायचे आहेत, पांढरे तीळ, आणि त्याने तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण करताना तुम्हाला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार 11 वेळेस 21 वेळेस जप करायचा आहे. या उपायामुळे आपल्याला कधी कुठल्या कामामध्ये अपयश येत नाही, सगळी कामे आपली व्यवस्थित पार पडतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं. तर हा सुद्धा उपाय अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. नंतर या दिवशी दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. ज्याला खरंच त्या दानाची गरज आहे, ज्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही जर दान केलं, सत्पात्री दान जर तुम्ही केलं तुमच्या, तर तुम्हाला त्याचं अगणित असं पुण्य मिळतं. म्हणून बघा, मकर संक्रांतीला सुद्धा दानाला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तिळाचं दान करू शकता, त्याचबरोबर तुम्ही गुळाचं दान करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही सध्या थंडी आहे, तुम्ही लोकरीचं दान करू शकता. लोकरीचे उबदार कपडे, घोंगडी किंवा स्वेटर वगैरे, ब्लँकेट हे तुम्ही दान करू शकता. ज्या लोकांना खरंच याची गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही ते दान करू शकता. याचं पुण्य जे काही तुम्हाला मिळतं ते खरंच अगणित मिळतं. आणि जेव्हा आपण दान करतो ना, तेव्हा आपला पितृदोषसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो आणि आपले पितृसुद्धा संतुष्ट होतात. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, दुःख, संकटेही खूप कमी होऊन जातात जेव्हा आपण दान करतो. म्हणून आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तुम्ही तिळाचं दान करा किंवा तुम्ही गूळ पण दान करू शकता या दिवशी. त्यानंतर तुम्ही लोकरीचे कपडे किंवा स्वेटर, ब्लँकेट, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, या गोष्टी तुम्ही दान करू शकता. त्यानंतरचा उपाय म्हणजे असा आहे की तुम्हाला या दिवशी घरातल्या प्रत्येक व्यक्तींवरनं तीळ उतरून टाकायचे असतात. काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे, ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेस तुम्हाला ते उतरवायचे आहेत वरून ते खालपर्यंत. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे 7 वेळेस आणि ते तुम्हाला उत्तरेला टाकायचे आहे. तर या उपायामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामधल्या इडापिडा, संकटे जी काय तुम्हाला साडेसाती सुरू असेल शनिदेवाची, ती सुद्धा याने दूर होते आणि आयुष्यात येणारी संकटे, दुःख, अडचणी दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नक्कीच येते.
तर हा सुद्धा उपाय तुम्हाला अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरचा उपाय असा आहे की तुम्हाला या दिवशी तिळाचं आणि गुळाचं सेवन करायचं आहे आणि मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की तुम्हाला दान पण करायचं आहे तिळाचं आणि गुळाचं. या उपायामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामधली संकटे, दुःख, अडचणी दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येत असते. तर हे जे काही उपाय आहेत अतिशय साधे सोपे उपाय आहेत, आपण सहज करू शकतो सगळेजण. तर नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच सांगते, जेव्हा कोणताही उपाय आपण पूर्ण मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने जेव्हा करतो तेव्हा त्या उपायाचं आपल्याला 100% फळ मिळतं, खूप चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळतो त्या उपायांचा. म्हणून कुठलीही सेवा, कुठलेही उपाय करताना अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. त्यामुळे तुम्हाला जेवढे उपाय शक्य असतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. आणि मी तरी म्हणते की सगळेच उपाय करणं आपल्याला शक्य आहे, कारण की त्यामध्ये एवढं काही अवघड नाही. आपण साधे सोपे ते उपाय आहेत आणि आपण सहज सगळेजण करू शकतो. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.